हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे आलेलो आहे आत्याच्या घरी चरोहलीला. तर आत्याच्या मुलाचं लग्न आहे 10 तारखेला. तर आज गाणं आहे आणि त्यानिमित्त आम्ही सर्व बहिणी आणि इथे नवरदेव आहे, पाहू शकता. इथे छान असं डेकोरेशन पण केलं होतं. तर तिथे आम्ही थोडे फोटो वगैरे काढले. त्यानंतर ना इकडे पहा हळद दळतात, त्यांच्या इकडे संध्याकाळचा गाणं वगैरे असतो. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. आणि इथे पहा हे डेकोरेशन केलेलं होतं. तर छान असं डेकोरेशन करायला दिलं होतं. आणि इथे पहा सर्व आम्ही बहिणी आहेत आणि त्यामध्ये वहिनी पण आहेत दोन. आणि हा नवरदेव निमेश, तर ह्याचंच लग्न आहे आणि आज गाण्यानिमित्त सर्वजण एकत्र जमलो होतो. तर इथे गाणं झाल्याच्या नंतर जेवण वगैरे पण ठेवलेलं होतं. तर इथे सर्वांचे जेवण पण चाललं होतं. एकीकडे हळद दळायची पण चालली होती आणि बांगड्या पण चाललं होतं, बांगड्या पण घालण्याचं. तर असंच तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. छान अशी गाणी वगैरे चाललेली आहेत.
जेजुरीचा खंडेराय हळदीचा मान करी, हळदीचा मान करी.
माधव पेटी तबला दारी बाई पाऊस माझी मला याची ना पार्वती आली बाई विमानी बाई सोनी, आली बाई विमानी बाई सोनी. लग्नात गेली बाई सवाशीन जेवणी, गेली बाई सवाशीन जेवणी. दारी बाई पाऊस माझी मला राम दिलगीवरी बसला, लक्ष्मण वाजव पेटी तबला, दारी बाई पाऊसरी माझी मला.
दोघींनी संगत जावं.
जात्याई सवरा.
बसले आटून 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 आटून, आल्या तले की बाई काम घेतली वाटून ग सईबाई, घेतली वाटून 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 वाटून.
चेहरा नाही येत बाळा ह्याच्यात ह्याच्यात असं. हा.
पाच फडीच बाशिंग वाऱ्यानी फडफडी ग सईबाई, वाऱ्यानी फडफडी फडी ग फडी फडी.
अशी गोल फिर आता. फिर थोडी गोल. दोन दोन फोन आहेत. असू दे, दोन्हीत पण येत, फक्त हळूहळू फिर, हळूहळू.
निमेश बाळ माझ नवरा गेलाई गंगा थडी ग सईबाई, गेलाई गंगा थडी गै थडी ग थडी गै थडी. पाच फणीच बाशिंग वाऱ्यानी.
तर ही माझी आत्या आहे, ते बसलेली पाहू शकता इथे. आणि तुम्हाला डेकोरेशन आवडलं का नक्कीच सांगा कमेंट करून.
निमेश बाळ माझ नवरा मोत्याचा गोस, मोत्याचा गोस, नवरा मोत्याचा गोस. काळवंताच्या बायांनो तुम्हा येते का कुलती, येते रे का कुलती, तुम्हा येते का कुलती. निमेश बाळ माझ वेळ हळदीची जाती, हळदीची जाती, वेळ हळदीची जाती. जात्याई
ह्याच्यात व्हिडिओ चालू राहत्या.
म्हणाली गाणी ते माम्या मावशा झाल्या गोळा साजने ग, माम्या मावशा झाल्या गोळा. निमेश बाळ माझ त्याच्या हळदीचा सोहळा साजने ग, त्याच्या हळदीचा सोहळा. म्हणाली गाणी ते नंदा बाबांच्या मेळ्याला
तर इथे ना आता दंडवटाच्या वेळेस काढलेला व्हिडिओ आहे. तर घाण्याच्या अगोदरच दंडवटाला जाऊन आले होते. काही तिथे उशीर झाला होता, त्यामुळे मग व्हिडिओ थोडासा घेतलेला आहे. तर इथे देवांना वगैरे जातात दंडवटाला, तर पहा तुम्ही पण. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.